श्री स्वामी समर्थ. तुमचं आयुष्य घडवायचं आहे की वाईट संगतीनं बिघडवायचं आहे हे पूर्णतः तुमच्या हातात आहे. मी तर आहेच तुमच्यासाठी. ही वेळ महत्त्वाची ठरणार आहे. प्रत्यक्ष 8 मिनटं ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. आज प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. पुढच्या काही मिनिटांनंतर आजच्या संवादातून तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. स्वतःवर विश्वास असेल तर जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. यशस्वी व्यक्तीसुद्धा सामान्य माणूसच असते, परंतु त्यांची एकाग्रता ही एखाद्या लेझरसारखी असते. गुरुकृपा व्हावी म्हणून तुम्ही प्रतीक्षेत असताना तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे. त्या क्षणापासून तुम्ही फार दूर नाही आहेत. आपल्याकडं आधीपासूनच विश्वाच्या सर्व शक्ती आहेत, तरी लोक डोळ्यावर हात ठेवतात आणि मग आयुष्यात किती गडद अंधार आहे याबद्दल ओरड करतात. एका वेळी एक गोष्ट करा आणि असं करताना आपला संपूर्ण आत्मा त्यात घाला, बाकी सर्व विसरा. बदल हवा असेल तर पुढे वाचत राहा. पैसा आणि प्रसिद्धीसाठी नाही, तर आईवडिलांच्या डोळ्यात निघणाऱ्या आनंद अश्रूसाठी मोठं व्हायचं आहे हे लक्षात ठेवा. अडचणी आयुष्यात नाही, मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप निघेल. मिळेल सुखशांती, आशीर्वाद भरपूर. स्वामी आहेत पाठीशी. सगळं शक्य होईल एका आधारावर. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक कर. तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. तुमच्यावर टीका करणारेही आहेत, तसं कौतुक करणारेही असतात. म्हणून भगवंतांना साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करत आयुष्यात प्रत्येक क्षणात आनंद घ्यायचा. आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल. दुर्लक्ष न करता पुढे वाचत राहा. भगवंताचं नाव घेऊन नमस्कार करताना तर कधी विनंती आणि प्रार्थना करताना तुमच्या डोळ्यात नकळत येतं पाणी, तेव्हा तुमचं भगवंतावर विश्वास आणि प्रेम असतं. भगवंताचा हात डोक्यावर असताना दुःख संपून सुखाचे दिवस येणारच असतं. आपली वेळ आपल्याच हातात असते. काटे तर फक्त घड्याळाचे फिरतात. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, तर प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. आपण जिंकणारच या विचारानं कामाला सुरुवात करा. प्रयत्न सोडणारे जिंकत नाहीत, तर जिंकणारे प्रयत्न सोडत नाहीत. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ ध्यान कर, हा आशीर्वाद मिळेल.
संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ टाईप कर. आम्ही तुझी लेकरं माऊली, तूच दे आमची साथ. दुःखाचे दिवस संपून सुखाचे दिवस येऊ देत. आहे डोक्यावर नेहमीच आशीर्वादाचा हात. आज मनातील लोभ अहंकार कमी होऊन पुढच्या 5 मिनिटात तुम्हाला चमत्कारिक गोष्टी लक्षात येतील. चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःला चालावं लागतं. रिस्क घेणे सगळ्यात मोठी सुरुवात असते. माघार घेणे आणि कारणे देणे बंद करा. यश तुमच्या सोबत असेल. केवळ योगायोग असं काही नाही. जीवनातील प्रत्येक घटनेला अर्थ असतो. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. आपल्याला पाहिजे ते देव कधी देत नसतो. आपल्यासाठी जे आवश्यक असतं ते देव आपल्याला नक्कीच देत असतो. एका आठवड्याचे असतात 7 वार. 8वा वार आहे परिवार. तो ठीक असेल तर सुखाचे जातील 7ही वार. आयुष्याच्या लढाईत बाबा नावाची तलवार आणि आई नावाची ढाल सोबत असली की जीवनाला सहज देता येतो आकार. बाळा सहमत असशील तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत असाल तर बाळा काळजी करू नको. तुला आहे माऊलीचा खास आशीर्वाद. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहात, बघा पुढे स्वामी लीला सांगणार आहेत. तुमचे कष्ट संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करता अशक्यही शक्य होणार आहे. आपल्याला वारंवार अपयश मिळत असेल तर दुःख करत बसू नका, कारण काळ अनंत आहे. प्रयत्न करा व सतत प्रगतीच्या दिशेने पाऊल टाकत राहा. सतत कर्तव्य करीत राहा. आज ना उद्या तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. जेव्हा तुम्ही कालांतराने मागं वळून पाहाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की त्याच प्रयत्नामुळे तुमचं आयुष्य आता खूप बदललेलं आहे. तुम्ही हुशार आहात, फक्त कशात ते ओळखा. ज्या दिवशी हे कळेल तुमचं जग बदलेल. आयुष्यात खूप काही आहे अनुभवायला. कधी ऊन आहे तर कधी सावली आहे दुसऱ्या क्षणाला. माऊली आहे तुझी काळजी घ्यायला. आज थांबून तर बघ मिनिटभर. हा संदेश पुढे परिवारात शेअर कर. जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा चांगल्या कर्माचं फळ आहे, आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. तुमच्या गोष्टी ऐकून चार चौघात जाऊन सांगेल, त्याला फक्त तेवढं छान जमतं. तुमचं दुःख समजून घेऊन तुम्हाला धीर देता येतं, त्याला तुमची परिस्थिती समजत असते. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल.
आपण स्वामींना विनंती करूयात की शरण आलो आहोत स्वामी, आता सर्वांची काळजी तूच घे. मनात नेहमी चांगले विचार आणि आरोग्य दे. तुझी सेवा अखंड करता येईल असं वरदान दे. भगवंता, आमच्यावर तुझं नेहमी लक्ष राहू दे. त्यांना काय वाटेल, ह्यांना काय वाटेल, जग ह्याचं काय विचार करेल, यापेक्षा वरचढ होऊन विचार करा. आयुष्य हे प्रगतीचं दुसरं नाव असेल. स्वामींच्या आशीर्वादानं होऊ दे सार्थक सर्वांचा जीवन प्रवास. प्रत्येक दिवशी एक नवी तेजोमय पहाट असेल. पुढच्या काही मिनिटांमध्ये तुमच्या जीवनात न संपणारा आनंद भरून टाकतील. स्वामी कोणत्याही रूपात दर्शन देतील. तुमच्या आयुष्याला एक नवीन ऊर्जा देतील. वेळ आणि नशीब दोन्हीही परिवर्तनशील आहेत. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना आळा घालून सांभाळूनही घेतील. स्वतःचा दिवा विझलेला असतो तरीसुद्धा दुसऱ्याच्या दिव्यात तेल किती आहे हे पाहणारे लोक अधिकच सापडत असतात. उठा, नवीन सुरुवात करा. इतिहास सांगतो की काल सुख होतं, विज्ञान सांगतं की उद्या सुख असेल, पण तुमची माणुसकी सांगते जर मन खरं असेल आणि हृदय चांगलं असेल तर दररोज सुखच सुख आहे. जर का तुला हा अनुभव असेल तर सांगायला विसरू नको. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला धावून येत आहेत. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, ते तुला सांगत आहेत. हो असेल तर सांग, मी सहमत आहे. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनाने, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणाने सर्व सुख लाभेल आपल्याला श्री स्वामींच्या आशीर्वादाने. सुखदशी स्वामींची हाक, प्रत्येक संकटात असते त्यांची साथ. जो कोणी त्यांना प्रेमाने बोलवतो त्यांचे सर्व दुःख दूर होतात आपोआप.